मी गेली होती सोनं खरेदी करायला, पण सोन्याचा भाव बघून मी ते खरेदी केलं की नाही, चला मी तुम्हाला पुढे सांगते. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. भरपूर दिवस झाले योगामध्ये पडला होता थोडा गॅप, पण 8 दिवस झाले लगातार योगा करतच, पण शूट घेणं झालंच नाही. पण आज सुरुवात केली तर ती म्हणजे योगाच्या शूटपासून. इथे मी प्राणायाम करत होती, पण मला सर्दी झाली आहे, त्यामुळे अजिबातही व्यवस्थित श्वास घेता येत नव्हता आणि सोडता येत नव्हता. इथे कसं बसं तरी मी थोडंसं प्राणायाम केलं, कारण की आधी मी योगा केला, त्यानंतर मी प्राणायाम करत असते. ओ आ ओ आ डुक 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 डिग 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 डिग. चला उठा. हा, स्कूलमध्ये जायचं आहे ना. Good morning, good morning, good morning, have a nice day. जवळ घेतलं नाही ना म्हणून रागावली. तिकडे कोपऱ्यात जाऊन चालले मी, बाय. उठल्यानंतर बिट्टूने आजकाल थोडंसं नवीनच नाटक सुरू केलं. पहिला तिला उठवा, उठवल्यानंतर मग ती माझ्या मांडीवर येणार, मांडीवर आल्यानंतर ती थोडा वेळ तशीच बसणार, मग त्यानंतर मी उठून किचनमध्ये थोडंफार काम करेल, त्यानंतर तिची अंघोळ, तिची तयारी, यामध्ये एवढा वेळ होतो की ती 10 मिनटं काय 15 मिनटं स्कूलसाठी लेट होते. म्हणून मी आज तिला जवळच घेतलं नाही. काय माधुरी माधुरी काय हो आले ना मी आले. बुद्धूबाई कशाला रडायला पाहिजे, कशाला रडायला पाहिजे. पप्पा मग काय म्हणतात, फटके पाहिजे तिला, द्यायचे का फटके? द्यायचे? यस, द्यायचे द्यायचे. Good morning. रडायचं नाही असं सकाळ सकाळी. नाटकी बाज एक नंबरची. Quack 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 quack. Duck कसा होतो duck? Quack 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 quack. Tiffin कधी बनवायचा? कधी बनवायचा टिफिन? मग तुला घेऊन कसा बनवणार मी टिफिन? शी बाबा, आज शी बाबा. कधी जाऊ किचनमध्ये येईपर्यंत मी पीठ मळून ठेवलं, बिट्टूची भाजीसुद्धा बनवून घेतली. त्यानंतर जाऊबाई आल्या, आरूच्या टिफिनची भाजी बनवत आहे आणि मी चपात्यांची तयारी करत आहे. तेवढ्यात बिट्टू उठून किचनमध्ये आली. काय लागलं?
तू नाही पाहिजे मम्मी.
मी नाही पाहिजे.
मम्मी हे.
Thank you.
आरूचा टिफिन बनवून झाल्यानंतर तिने लादी पुसायला घेतली आणि आई तिला गोष्ट सांगत होती कुठली तरी. यांच्या गप्पा गोष्टी म्हटलं अशाच सुरू राहू द्या. मी आली रूममध्ये आणि केलं सर्वात आधी फेसवॉश आणि माझा स्किन केअर. सर्वात आधी मी फेसवॉश केल्यानंतर टोनर अप्लाय केलं, मग सिरम लावलं आणि भरभरून मला सर्वात जास्त आवडणारं म्हणजे मॉइश्चरायझर ते माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय केलं. मग सनस्क्रीन लोशन, पावडर जराही लावलं नाही.
मी लग्नाला जात नाही म्हणे.
तो मूवी बघून पण लढताय का तुम्ही? म्हणून मी लावणार नव्हती.
नाही पण किती आता लेकरायचं असं लग्नामध्ये आहे, सनी गेली, अवधी गेली आणि आता म्हणते मी लग्नाला मला कोण नाही नेत म्हणते. म्हणते मी तुझं दक्षिण करायसाठी आलो म्हणते आई.
चिमणी पाखरू पिक्चर लागलाय. मला वाटलेलंच मी जेव्हा लावलं त्यानंतर ह्या रडतीलच आणि झालं ते दोघी रडत आहेत. आणि तो पिक्चर आहेच तसा रडण्यासारखा, कोणीही बघितलं तर रडेल. आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेस बघितला, त्यावेळेस मी पण भरपूर रडली होती आणि अजूनही तसे पिक्चर बघितले ना तर खरंच डोळ्यात पाणी येते. आज आमची मटकाबाई लावून गेली होती डोक्याला मस्तपैकी पिंक पिंक क्लिप आणि रेड कलरचे रबड, जे अजिबातही केसांना वेण्या नाही पण तरी मी लावून दिल्या आणि स्वतःला मस्त मिररमध्ये बघते.
लेकराच्या भेटीला राहिले नाही.
पिलाला भेटाया. आधीची लोकही खूप चांगली होती आणि आधीची मूवीसुद्धा. आता जसं चांगली लोकं नाहीशीच झाली. आता भावाला भाऊ ओळखत नाही, बापाला मुलगा ओळखत नाही. एका शेजारी राहतात पण तरीही बोलणं होत नाही, कसलीही नाती. मीनू मम्माने हॉल साफ करून ठेवला, तो अजिबात बिट्टूला काही आवडत नव्हता. आईला बोलावलं, लगेच खेळणी घेऊन हॉलमध्ये. जाऊ दे ना,
मी मटकी आणणार होतो.
मटकी आहेस का तू? आम्ही जेवण करत होतो, त्यानंतर जेवणं झाली आणि आई आणि मावशी या दोघींचं भांडण सुरू झालं. त्यामुळे आम्ही दोघी खूप हसत होतो, कारण यांच्यासारखं आम्ही सुद्धा भांडत असतो. आई आणि मावशी दोघींना पण गावी जायचं होतं. मी मुद्दामून त्यांना थांबून ठेवलं की मला पण मार्केटमध्ये यायचं आहे. मला याच साडीचं प्रमोशन करायचं होतं, त्यामुळे मी ही साडी वेअर, रेडी टू वेअर होती साडी, त्यामुळे जराही वेळ लागला नाही नेसायला. साडीवर मॅच होणारी अशी थोडीफार मी ज्वेलरी घातली जी सिल्वर कलरची होती आणि सुरुवात केली तयारीला. मागे माझ्या मावशीचं आणि आईचं सुरू झालं चलणं चलणं, इतके वाजले कधी चालणार कधी नाही. मी साडी घातल्यानंतर मावशी आणि आई एवढं माझं कौतुक करत होत्या. आपल्या आईला आपलं मूल कसंही दिसलं ना तरी तिचं मूल सोन्याचा तुकडाच दिसतं.
मी आणि आई दोघी सेमच दिसतो, त्यामुळे मी इथे गाणं म्हटलं, मैं हूँ मेरी माँ की कार्बन कॉपी. आणि माझ्या आईला असं वाटलं मी व्हिडिओज बनवत आहे का, म्हणून स्टॅच्यू झाली. जाऊनी वेअर केली होती कुर्ती आणि मी वेअर केली होती साडी. मंगळसूत्राबद्दल सारख्या मला कमेंट येत राहतात. चला म्हटलं एक मंगळसूत्र बघूया. दुकानामध्ये गेली, तिथे मंगळसूत्र बघितलं आणि सोन्याचा भाव बघून तर मला तिथेच चक्कर आली. जसं गळ्यात घातलं होतं गपचूप काढलं आणि मुकाट्याने ठेवून दिलं, कारण मी घ्यायच्या विचाराने आलेलीच नव्हती. बाहेर खूप ऊन तापत होतं, आतमध्ये एसी लागलेला असतो, म्हणून मी एसीची हवा खायला आलेली. पण हे बाहेर आल्यानंतर जसं जाऊला सांगितलं, जाऊ माझ्यावर हसायला लागली आणि रागावली पण. म्हणाली, मूर्ख बाई, आधी का नाही सांगितलं मला, मी तुझ्यासोबत आतमध्ये आलीच नसती. काल मी ज्यांच्याकडून टी शर्ट नेली होती, परत मी त्यांच्याकडे आली आणि ही टी शर्ट काल मी पसंत केलेली होती, पण क्वालिटी वगैरे कशी निघते, साईज वगैरे होती की नाही, म्हणून मी ती घेतली नव्हती. तर क्वालिटी वगैरे मला त्या कपड्याची छान वाटली, म्हणून मी आजसुद्धा ही टी शर्ट घ्यायला आली. त्यानंतर जाऊनेसुद्धा बरीच खरेदारी केली. भाऊजीसाठी टी शर्ट, हाफ पॅन्ट, मी पण टी शर्ट पॅन्ट खरेदी केले. मार्केटमध्ये एवढी गरमी करत होती तरीही आम्ही आमच्या चेहऱ्याचं मास्क काढलं नाही. कुठेही गेलो ना, कलेक्शन तर खूपच असते, पण त्यामध्ये आपण कोणतं चूज करतो यामध्ये जास्त वेळ जातो. आणि मेन म्हणजे बायका, मग तर विषय संपला. आणि माझ्या जाऊचं एवढं बारीक काम आहे, खोदून खोदून काही ना काही बघत असतात व्यवस्थित आहे की नाही. आणि एका प्रकारे बरोबरसुद्धा आहे, कारण की पैसे कमवायला खूप वेळ लागतो, पण गमवायला जरा वेळ लागत नाही. म्हणून कुठलीही वस्तू घेताना निरखून परखूनच घ्यायची. चेक करून झाल्यानंतर सर्वात मोठं टास्क सुरू झालं, ते म्हणजे अगं सांग ना कुठला पॅन्ट घेऊ, काय घेऊ. म्हटलं तुझा नवरा, तुला काय कलर घ्यायचा ते घे बाई, माझं डोकं कशाला खातेस. त्यावर न जाऊ म्हणाली, गप्प बस, बकवास नको करू इथे, तुला कलर विचारलाय ना की बडबड करायला सांगितलंय.
360 रुपये.
कम करके है कि बिना कम करके?
नहीं, कम करके। वो सब होलसेल रेट रहती है हमारे यहाँ, कोई दिक्कत का काम नहीं।
फिर भी ज़्यादा महंगा हो गया ना होलसेल रेट.
नहीं, क्वालिटी है, क्वालिटी का पैसा है, दूसरा कुछ भी नहीं.
आणि खरंच कपड्यांची क्वालिटी खूप चांगली होती, म्हणूनच मी परत घ्यायला गेली होती. तर आल्या आल्या पहिला दिले बिट्टूला इथे पॉपकॉर्न बनवून आणि ठेवला चहा, चेंज केलंय मीनूने आणि मी सुद्धा. इथे सासूबाई दळण नीट करत आहेत आणि बिट्टू इथे खेळत आहे. आज बिट्टूने पहिल्यांदा सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत वेण्या तशाच ठेवल्या. याआधी मी तिच्या वेण्या घालत होती तर ती अजिबातच ठेवत नव्हती. घरी आल्याबरोबर रबड काढून फेकून द्यायची. तिने असं का केलं माहिती आहे का? कारण की तिची जी फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड, ती सुद्धा वेण्या घालून येते. तिला पॉपकॉर्न दिले, गेट वाजलं तेवढ्यात आरुदादा सुद्धा आला घरी. आणि ही बघा दोन पायाची बकरी, जी कुटूर कुटूर शेंगा खात आहे मुंगाच्या. भाजीसाठी आणलेल्या आहेत, तुला खायला नाही आणले आहेत. त्याच्या दादूने स्पेशली आणलेले आहेत भाजीसाठी.
काढणार नाही.
त्याची दादी काढणार आहे.
त्याच्यामुळे त्याची भाजी बनणार नाही आणि मला त्याची भाजी खायची असल्यामुळे त्याची पोटात घालून त्याची भाजी होणार नाही.
तू तुझीच लावू नको. पण ते तुझ्या एकटीच्याच पोटात जाईल ना. केस गळतीवर असणारे रोजमेरी लिव्स मी खूप ऐकलं, मग मी सुद्धा मीशोवरून ऑर्डर केलं, कारण केस गळणी, पांढरे केस, यामध्ये मी रोजमेरी टाकली आहे, मेथीचे दाणे, त्यासोबतच लवंग टाकली आहे. आता हे उकडवणार, त्यानंतर स्प्रे करून झोपून राहणार, कारण मी आता ऑइलिंगसुद्धा करणार आहे, त्यासोबतच हे अप्लाय करेन. केसांची गळती बघून बरंच काही केसांवर अप्लाय करून बघितलं. चला म्हटलं आज हा पण पराक्रम करून बघूया. आणि त्यासाठी लागणारं सर्व साहित्य घरगुतीच आहे, त्यामुळे जास्त खर्चही लागत नाही. फक्त खर्च लागतो तो म्हणजे रोजमेरीसाठी. मी तर माझ्या केस गळतीला एवढी कंटाळली होती की मी अक्षरशः केससुद्धा कट केले, ते पण एवढे लांब. आता हे सर्व साहित्य उघडल्यानंतर मी ते स्प्रेच्या बॉटलमध्ये भरून ठेवणार आणि कधीही केसांना तेल लावलं तर त्यावर हे स्प्रे करून घेईल. याचा रिझल्ट माझ्या केसांवरती कसा आला याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.